नमस्कार. आज आम्ही तुमका दाखयतो फणसापासून म्हणजे फणसाच्या गऱ्यापासून धोंडास कसा बनयतात. तुमका आधी माहीत असा काय फणसाच्या गऱ्यापासून धोंडास बनयतात ता? तर त्याच्यासाठी एक रसाळ फणस घेवचो लागतलो आणि ते रसाळ फणसाचे सगळे गरे काढून घेऊया. आता हे आम्ही तुमका दाखयलो फणस, हो रसाळ फणस असा आणि ह्या रसाळ फणसाचो हे जे गरे असत हे सगळे पहिल्यांदा आम्ही काढतलो. कसे काढतो बघा काढून. हे गरे काढून ह्याच्यामधले जे घोटी म्हणजे तुम्ही तेका बिये म्हणतात काही लोक, तर काही लोक तेका आटळे म्हणतात. तर हे घोटये काढून सगळ्या रसाळ फणसाचे घोटये काढून घेतलो. अशा प्रकारे आम्ही हे रसाळ फणसाचे गरे हे पहिल्यांदा गरे काढतो एका भांड्यात सगळे. हे रसाळ गरो कसो बघा सुंदर छान मस्त दिसता. आणि ह्या गऱ्यांचे आम्ही घोटिये काढतलो. हे बघा, ही अशी घोटी, हेका म्हणतात घोटी म्हणजे बी. हे आम्ही घोटिये काढलेले गरे आणि हे असत घोटिये म्हणजे गऱ्याचे बिये. हे फणसातसून काढलेले सगळे गरे. हे जे गरे आहात जे घोटिये काढले ते आता आपण मिक्सराक लावून घेतलो आणि त्याचा असं बारीक पेस्ट करतलो. बघा कशा प्रकारे ही पेस्ट केली. त्यानंतर त्याच्यासाठी धोंडासाठी लागतलो रवो. ह्यो रवो घेतलो आम्ही, केशरी रवो किंवा जाड रवो. ह्यो भाजून घेऊया आता. त्याच्यामध्ये तेल किंवा तूप जसं तुमका आवडत तसा. या गऱ्याचा मिक्सराक लावून घेतलेली गऱ्याची पेस्ट ह्या धोंडासाठी थोडीशी साखर, हळद, चवीपुरतं मीठ, त्यानंतर ड्रायफ्रूट. ह्यो जो आपण केशरी रवो घेतलो त्याच्यामध्ये थोडंसं बारीक रवो, कारण केशरी रवो थोडंसं जाड असता आणि जाड्या रव्याचाच धोंडा जरा खावक चांगला असता, खुसखुशीत असा बरा लागता ता. आता ह्यो आम्ही त्याच्यामध्ये भाजून घेतो करपूस असो मस्तपैकी. ह्यो भाजून जवळ झालेलो असा रवो. आता ह्याच्यामध्ये बघा, साखरऐवजी जर गूळ घातला गोड तर त्याच्यापेक्षा चव चांगली येता. ह्याच्यात आम्ही ड्रायफ्रूटमध्ये काजू आणि मनुका घेतले जे आता घरात उपलब्ध असत, आणि थोडीशी वेलची, त्याचा वास चांगलो मस्तपैकी, त्यासाठी वेलची वासासाठी सुगंधी. ह्या सगळा मिश्रण मिक्सरात लावून बारीक पूड केली जातली. आता आम्ही तो मगाशी भाजून घेतलो त्या रव्यामध्ये गऱ्याची पेस्ट घालून ही मस्त मिक्स केली जाता, एकजीव करून घेता. त्याच्यामध्ये काजूगर, ड्रायफ्रूट, साखर, हळद आणि चवीपुरता मीठ घातला. ड्रायफ्रूटमध्ये तुम्ही तुमका आवडीचे हव्याचा ड्रायफ्रूट घालू शकतात, तर तुमका कसा आवडता तसा आणि कितके आहे. ह्या सगळा एकजीव मस्तपैकी मिश्रण परतून घेऊचा हा. आणि व्यवस्थित परतून असा घेऊन ह्या असा जाडसर करूचो ह्या. त्याच्यातला पाणी जास्तीत जास्त पाणी आटवच्यासाठी. तसाच जर खाली रावला तर ता खालते करपताला, ह्याची सुद्धा काळजी घेवची हा. थोडासा घट्ट जावं आता.
त्याच्यामध्ये आता आपण मगाशी जा बनवला मिश्रण पेस्ट बारीक जी पूड केली, साखर, वेलची, जी जी मगाशी जी पूड केली ती आता त्याच्यामध्ये टाकली. ड्रायफ्रूट आपण अगोदरच टाकलो. मस्तपैकी हा घट्ट जायपर्यंत थोडासा परतूचा लागता. आणि ह्या घट्ट झाला का आपण ह्या सगळा मिश्रण जो असा तर दुसऱ्या एखाद्या भांड्यात काढूचा असा. आणि आता आपण शेगडी पेटवून त्याच्यावर नुसतं तवो ठेवलो आणि ह्या तव्यावर नंतर जो आपण मिक्स केलेला भा भांड ह्या असा मगाशी बनवलेलं ह्या मिश्रण तर आम्ही आता दुसऱ्या बाजूक काढून घेऊन ज्या भांड्यात आपण बनवतलो त्या भांड्याक एक तेल किंवा तूप, तूप लायल्यार जास्त बरा, कारण तूप लावन घेतलो. ह्या कसा बना बघा, तूप लावन घेतला संपूर्ण, कारण ता चिकट होवारक्या न्हय. आणि तुपाचो तूप लायल्यामुळे सुगंध चांगलो येतलो, चवीक सुद्दां चांगला तूप. त्यामुळे आम्ही सगळा तूप लावन घेतलो हेका ह्या टोपाक. आणि आता आमी ता मगाशी बाजूक काडून ठेयला मिश्रण जा एकजीव घट्ट करून असा मस्तपैकी शिजवून घेतला. तर आम्ही आता ह्याच्यात घालतलो आहे बघा, अशा पद्धतीने आम्ही आता त्याच्यात घातलो त्या टोपात. आणि आता मस्तपैकी असा थापटून भाकरी जसा आपण भाकरी थापटतो तसा भाकरी थापटून घेतो तसा व्यवस्थित प्लेन करतलो. ह्या बघा असा.
आता आम्ही ह्याच्यावरती थोडी वेलचीची पूड टाकली आणि थोडीशी साखरची पूड जी बारीक केलेली होती ती. आता ह्यो तवो गरम झालो काय त्याच्यावर आम्ही ह्यो टोप ठेवलो, झाकण ठेवला आणि झाकण ठेवून त्याच्यावर एक जड काहीतरी असं वस्तू, म्हणजे आता ह्यो आम्ही दगड ठेवलो गुणू, आणि हेका आम्ही आता अर्धो तास असाच ठेवतलो. मग ता व्यवस्थित शिजला, खावक योग्य झाला का आम्ही ता काडतलो. तोपर्यंत आमच्या Malvani Bhidu ह्या चॅनलाक सबस्क्राईब करा तुम्ही आणि ह्यो व्हिडिओ जर समजा तुमकां आवडलो तर शेअर करा, लाईक करा आणि आमचा Malvani Bhidu channel subscribe करू विसरू नका. आता हे बघा, आता अर्धा तास साधारण झालेलो असा आणि ह्यो अर्ध्या तासानंतर जवळपास हे शिजला बघा, मस्त असा तांबूस दिसता, खाण्यायोग्य झाला. हे आता आम्ही त्याचे हे बघा किती सुंदर खायनसारखे वाटता मग तुमका. तर आता तुम्ही ह्यो रसाळ फणस घ्या आणि मी ही जी रेसिपी सांगलय तसा एकदा करून बघा, नक्की तुमका आवडतली आणि तुम्ही पुन्हा पुन्हा खावची इच्छा जातली, पण तुमका फणसाच्या सीझनशिवाय पर्याय नाही त्याका. पण तोपर्यंत अजून काहीतरी असंच अजून फणस आपले, तर तुम्ही करून बघा, आवडला तर मग माका सांगा.
आता तुम्ही म्हणताले सांगा कसा, तर आमच्या Malvani Bhidu चॅनलवर कमेंट करा. हे आता आम्ही त्या धोंडास घेतला, कापून घेतो मस्तपैकी त्याचे तुकडे. ह्या धोंडास खावच्यासाठी तयार झाला. आता माझ्या फुड्यात आता हाडून ठेवला, तर आता मी खातलय. तुमका जर खाऊ व्हया तर तुमका फणस हाडून बनवूया. त्याच्यामुळे आता तुम्ही फणस हाडा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब.